मोटरसायकल चोराकडून नऊ मोटरसायकल जप्त, जुने शहर पोलीस स्टेशनची कामगिरी. अकोला शहरात वाहन चोरीचे प्रमाण बघता त्याच्यावर अंकुश लावण्याकरिता पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी पोलीस स्टेशन स्तरावर वाहन चोरीचा शोध लावून गुन्हे उघड करण्याकरिता सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन जुने शहर येथील पथकाने फिर्यादी शेख इमाम शेख याकूब, वय बत्तीस वर्ष, धंदा मजुरी, हमजा प्लाट, गल्ली नंबर चार, जुने शहर अकोला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अपराध नंबर एकशे तीस ऑब्लिक दोन हजार पच्चीस क्रमांक तीनशे दोन ऑब्लिक टू भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा करून तपासावर घेण्यात आला. तपास दरम्यान पोलीस स्टेशन खामगाव शहर, जिल्हा बुलढाणा येथील अपराध क्रमांक त्र्याण्णव पच्चीस चे गुन्ह्यातील आरोपी शेख उमर फुरकान अब्दुल सलाम, वय चोवीस वर्ष, रा राहणार जमजम कॉलनी शेगाव, हल्ली मुक्काम हमजा प्लाट, गल्ली नंबर फाईव्ह, जुने शहर अकोला यांच्याकडून पोस्टेने जुने शहर येथून चोरी गेलेली हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच तीस डब्ल्यू एकाहत्तर तीस, जिचा chassis number M B L H A one zero E J nine four D two six one one engine में जुनी वापरची मिळून असल्याने ती पोस्ट खामगाव शहर, जिल्हा बुलढाणा येथे जप्त करण्यात आली होती. त्यामुळे सदर आरोपीला गुन्ह्यात ताब्यात घेऊन अटक करून विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदर आरोपी यांच्याकडून अकोला शहरात आणखीन सात मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. विना नंबर प्लेट वाहन किंमत अंदाजी बावीस हजार असा एकूण अंदाजी किंमत अंदाजी तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यापेक्षाही अधिक वाहने मिळण्याची शक्यता आहे. तपास सुरू आहे. सदरची.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.